नगर जिल्हा परिषद गटांचे आरक्षण जाहीर झाले. आरक्षणानंतर सत्तर टक्के जागांबाबत समाधान व्यक्त केले गेले, तर तीस टक्के जागांवरील दिग्गजांच्या चेहऱ्यावर नाराजी पसरली. आरक्षणानंतर जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा शालिनीताई विखे, राजश्री घुले, मंजुषा गुंड, हर्षदा काकडे यांचे गट कायम राहिले. याखेरीज अनुराधा नागवडे, पुष्पा गिरमकर, सुवर्णा जगताप यांनाही संधी चालून आली आहे. हे सगळं पाहता जिल्हा परिषदेत खऱ्या अर्थाने महिला राज येण्याची चिन्हे निर्माण झालीत. नेमकं कुठं हुकलं गणित, कुठं जुळला हातचा, याच विषयीचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar live twenty four, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. दोन हजार सतराला निवडून आलेल्या अनेक जिल्हा परिषद सदस्यांना यावेळी पुन्हा संधी मिळणार असल्याचे आरक्षणानंतर स्पष्ट झाले, तर काही दिग्गजांची संधी हुकल्याने नाराजीही पसरली. आरक्षणात महिलांना पन्नास टक्के संधी मिळाल्याने अनेक दिग्गजांना आपल्या जागेवर आपल्या सौभाग्यवतींना उभे करण्याची लॉटरी लागली. शिवाय खुल्या प्रवर्गातील अनेक नेत्यांकडे कुणबी सर्टिफिकेट असल्याने इतर मागास वर्गाच्या जागेवरही अनेकांना संधी मिळणार आहे. काही सदस्यांना मात्र आपला गट आरक्षित झाल्याने दुसरीकडे चाचपडी करण्याची वेळ आली आहे. नेवाशाचे माजी सभापती सुनील गडाख, संगमनेरचे अजय फटांगरे, श्रीरामपूरचे शरद नवले, अकोल्याचे जालिंदर वाकचौरे, नगरचे संदेश कारले यांना मात्र यावेळी शांत बसावे लागणार आहे. नगर जिल्ह्यातील चौदा तालुक्यात नेमकं काय घडलं ते आपण थोडक्यात पाहू. सर्वात पहिला तालुका येतो अकोले. अकोले तालुक्यातील महिलेला जिल्हा परिषदेचा अध्यक्ष होण्याची संधी आहे. माजी सदस्या सुनीता भांगरे यांचा राजूर गट यावेळी राखीव झाला. गेल्या वेळी त्या खुल्या गटातून निवडून आल्या होत्या, परंतु यावेळी त्यांना त्यांच्या सोयीचे आरक्षण निघाले. धामणगाव गटातून निवडून आलेले माजी सभापती कैलास वाकचौरे यांना यावेळी थांबावे लागले. ही जागा सर्वसाधारण महिलेसाठी आरक्षित राहिल्याने त्यांच्याऐवजी त्यांच्या कुटुंबातील महिलेला येथे संधी मिळण्याची शक्यता आहे. सगळ्यात जास्त हिरमोड झाला भाजपचे गटनेते जालिंदर वाकचौरे यांचा. वाकचौरे यांचा देवठाण गट अनुसूचित जमातीसाठी राखीव झाला. आरक्षणानंतर तालुक्यातील लहामटे, पिचड व भांगरे गट यावेळी जास्त ऍक्टिव्ह दिसू लागलाय. त्यानंतर येतो संगमनेर तालुका. ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांच्या संगमनेर तालुक्यातही अनेकांचा हिरमोड झाला. माजी सभापती अजय फटांगरे यांचा बोटा गट यावेळी अनुसूचित जमातीसाठी राखीव झाला. माजी सभापती मीरा शेटे यांना मात्र साकूर गटातून उभे राहण्याची पुन्हा संधी आहे. भाऊसाहेब कुटे यांचा सामनापूर गट ओबीसी महिलेसाठी राखीव झालाय. भाऊसाहेब कुटे यांचा समनापूर गट ओबीसी महिलेसाठी राखीव झाला. सीताराम राऊत यांचा घुलेवाडी सर्वसाधारण राहिला, तर धांदरफळही खुला राहिल्याने रामहरी कातोरे यांच्यासमोर आव्हान वाढण्याची शक्यता आहे. आमदार अमोल खताळ यांनी यावेळी लक्ष घातल्याने या तालुक्यातील सर्व लढती रंगतदार होतील अशी शक्यता व्यक्त केली जात आहे. तिसरे आहे कोपरगाव. संवत्सर गटाचे नेते राजेश परजणे यांना यावेळी पुन्हा संधी आहे. संवत्सर गट खुला असल्याने त्यांची सोय झाली, तर दुसरीकडे ब्राह्मणगाव, सुरेगाव, शिंगणापूर व पोहेगाव या गटात मात्र रंगत वाढली आहे. त्यानंतर येतो राहता तालुका. राहता तालुक्यातील कोल्हार बुद्रुक गटात यावेळी सर्वात जास्त चुरस राहणार आहे.
गेल्यावेळी हा गट अनुसूचित जमातीसाठी राखीव होता, यंदा तो खुला झाला आहे. दुसरीकडे जिल्हा परिषदेच्या अध्यक्ष शालिनी विखे यांचा लोणी खुर्द गट यावेळी ओबीसीसाठी राखीव झाला. हे आरक्षणही त्यांच्यासाठी सोयीचे आहे, त्यामुळे विखेंना पुन्हा संधी मिळणार आहे. याशिवाय पुणतांबा अनुसूचित जातीसाठी, वाकडे अनुसूचित जमातीसाठी, आश्वी ओबीसी महिलेसाठी तर जोर्वे ओबीसीसाठी राखीव आहे. त्यानंतर येतो श्रीरामपूर तालुका. श्रीरामपूरमध्ये यंदा अनेक फेरबदल झाले. दत्तनगर गट अनुसूचित जातीसाठी तर बेलापूर गट अनुसूचित जातीच्या महिलांसाठी राखीव झाल्याने माजी सभापती बाबासाहेब दिघे व शरद नवले यांची अडचण झाली आहे. टाकळीभान गट सर्वसाधारण महिलेसाठी खुला झाल्याने तेथील रंगत वाढली आहे. त्यानंतर येतोय नेवासा तालुका. नेवासा तालुक्यातील आरक्षण हे विद्यमान आमदार विठ्ठल लंघे यांच्या सोयीचे निघाले. सात पैकी पाच गटात महिलांना संधी मिळणार आहे. आमदार लंघे यांच्या कन्येसाठी बालेकिल्ला असलेला कुकाणा गट सर्वसाधारण महिलेसाठी राखीव राहिला. माजी सभापती सुनील गडाख यांना मात्र यावेळी थांबावे लागले. त्यांचा खरवंडी गट सर्वसाधारण महिलेसाठी राखीव राहिला. या जागेवर त्यांच्या पत्नी जयश्री गडाख यांना संधी मिळू शकते. सोनई गटातही यावेळी चुरस राहणार आहे. पूर्वी अनुसूचित जातीच्या महिलेसाठी राखीव असलेला सोनई गट यावेळी ओबीसी महिलेसाठी राखीव झाला. या गटात माजी खासदार तुकाराम गडाख विरुद्ध माजी आमदार शंकरराव गडाख यांच्या घरातील महिला उभ्या राहण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. त्यानंतर येतोय शेवगाव तालुका. जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा राजश्री घुले यांच्या दहिगाव गट यावेळीही सर्वसाधारण राहिला, त्यामुळे त्यांना पुन्हा संधी मिळाली आहे. दुसरीकडे माजी जिल्हा परिषद सदस्य हर्षदा काकडे यांचा लाडजळगाव गटही ओबीसी महिलेसाठी राखीव राहिला, त्यामुळे त्यांनाही पुन्हा संधी मिळणार आहे. त्यानंतर येतोय पाथर्डी तालुका. पाथर्डी तालुक्यातील आरक्षणही सर्व नेत्यांच्या सोयीचे निघाल्याच्या चर्चा आहेत. राहुल राजळे यांचा कासार पिंपळगाव गट सर्वसाधारण राहिला, तर प्रभावती ढाकणे यांचा भालवडगाव गटही खुला राहिला. त्यामुळे या दोन्ही नेत्यांना पुन्हा संधी मिळण्याची शक्यता आहे. तिसगाव व मिरी या दोन गटात यावेळी जास्त चुरस दिसण्याची शक्यता आहे. तिसगाव गट खुला तर मिरी गटात सर्वसाधारण महिलेला संधी असल्याने अनेक इच्छुकांनी गुडघ्याला बाशिंग बांधले आहे. त्यानंतर येतोय नगर तालुका. नगर तालुक्यातील आरक्षण हे काहींसाठी अडचणीचे ठरले. शरद झोडगे यांना नागरदेवळे तर संदेश कारले यांचा दरेवाडी गट अनुसूचित जातीच्या महिलेसाठी राखीव झाला. त्याउलट वाळकी हा बाळासाहेब हराळ व निंबळक हा माधवराव लामखडे यांच्यासाठी सोयीचा राहिला. जेऊर गट हा ओबीसी महिलेसाठी राखीव झाल्याने यंदा तेथे आमदार शिवाजीराव कर्डिले यांच्या सुनबाईंना राजकारणाचा श्रीगणेशा करण्याची संधी मिळण्याची शक्यता आहे. दुसरीकडे अक्षय कर्डिले हेही वाळकी गटातून हराळ यांच्या विरोधात दंड थोपाटतील अशी शक्यता वाढली आहे. त्यानंतर येतोय श्रीगोंदा तालुका. श्रीगोंदा तालुक्यातील अनुराधा नागवडे, प्रणोती जगताप, सुवर्णा जगताप, पुष्पा गिरमकर यांच्या सोयीचे आरक्षण निघाले. त्यामुळे श्रीगोंदा तालुक्यात यंदा घमासान होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. त्यानंतर येतोय पारनेर तालुका. टाकळी ढोकेश्वर, ढवळपुरी या गटांचे आरक्षण पहिल्या फळीतील नेत्यांच्या सोयीचे निघाले. आमदार काशीनाथ दाते, माजी उपाध्यक्ष सुजित झावरे यांना किंवा त्यांच्या कुटुंबातील व्यक्तीला येथे संधी असेल.
निघोजमधून पुष्पा वराळ यांना पुन्हा संधी मिळू शकते. सुपा गट ओबीसी महिलेसाठी राखीव राहिल्याने खासदार निलेश लंके यांच्या पत्नी राणी लंके या पुन्हा निवडणूक रिंगणात उतरतील का हे पाहणे मनोरंजक ठरणार आहे. मात्र येथेही लंके विरोधी गट प्रबळ असल्याने लढत रंगतदार होण्याची शक्यता आहे. त्यानंतर येतोय कर्जत तालुका. माजी अध्यक्ष मंजुषा गुंड यांचा कुळधरण गट ओबीसीसाठी राखीव झाला आहे. या जागेवर त्या किंवा त्यांचे पती राजेंद्र गुंड निवडणूक लढविण्याच्या तयारीत आहेत. मिरजगाव चापडगाव गटातून चुरस वाढली आहे. हे दोन्ही गट सर्वसाधारण व सर्वसाधारण महिलेसाठी राखीव आहेत. दुसरीकडे राशीन गट हा ओबीसीसाठी राहिल्याने तेथेही चुरस वाढली आहे. त्यानंतर येतोय जामखेड तालुका. खर्डा गट खुला झाल्याने यापूर्वी अनुसूचित जाती महिलेच्या आरक्षणात निवडून आलेल्या माजी खासदार सदाशिव लोखंडे यांच्या सुनबाई वंदना लोखंडे या पुन्हा या जागेवरून लढतात का हे पाहावे लागणार आहे. याशिवाय खुल्या असलेल्या साकत गटातही चुरस वाढली आहे. जवळा गट ओबीसी महिलेसाठी राखीव राहिल्याने येथेही चुरस वाढली आहे. आणि शेवटी येतोय राहुरी तालुका. राहुरी तालुक्यातील ब्राह्मणी व वांबोरी हे दोन्ही गट खुले झाल्याने येथे चुरस वाढणार आहे. वांबोरी गटात खुल्या गटातील महिलेला संधी मिळणार आहे, तर जिल्हा परिषदेची अध्यक्ष होण्याची संधी पारगाव नांदूर गटातून मिळणार असल्याने या गटातही कर्डिले तनपुरे गटात चांगली लढत होण्याची शक्यता आहे. टाकळी मिया व गुहा गटातही चांगल्या लढती होणार आहेत. मित्रांनो, तुम्हाला हा विषय कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.